साऊथ आफ्रिकन महिलांच्या संघाचा पराभव करून आपल्या टीम इंडियाच्या पोरींनी इतिहास रचला तेव्हा संपूर्ण देशात आनंदाची लहर उसळली. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने केलेली ही ऐतिहासिक कामगिरी प्रत्येक भारतीयाच्या मनात घर करून गेली. पण या विजयातला सर्वात मोठा वाटा तो म्हणजे स्मृती मंधाना. स्मृतीने संपूर्ण टुर्नामेंटमध्ये टीम इंडियासाठी जबरदस्त भूमिका निभावली आणि वर्ल्ड कप जिंकल्यानंतर तिने सर्वांचं मन जिंकलं. वर्ल्ड कप सेलिब्रेशन करण्यापूर्वी स्मृतीने तिची पार्टनर प्रतिका रावलला स्टेजवर आणलं. या दोन्ही प्लेयर्सनी टीम इंडियाला मजबूत सुरुवात देऊन वर्ल्ड कप विजयाचा पाया घातला. स्मृती मंधाना ही संपूर्ण टुर्नामेंटमध्ये टीम इंडियासाठी सर्वात मोठी फलंदाज ठरली, तर प्रतिका रावलची आक्रमक खेळी मोक्याच्या क्षणी टीमसाठी खूप उपयुक्त ठरली. मात्र दुखापतीमुळे तिची टुर्नामेंट अपूर्ण राहिली होती. त्यानंतर ती थेट वर्ल्ड कप सेलिब्रेशनच्या वेळी मैदानात दिसली. तिथे स्मृतीने तिची साथ सोडली नाही. स्मृतीने प्रतिकाला व्हीलचेअर सह स्टेजवर नेलं. त्यावेळी प्रतिकाने हिटमॅन रोहित शर्माचंही लक्ष वेधून घेतलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. टीम इंडियाची उपकर्णधार आणि अनुभवी ओपनर स्मृती मंधाना हिने संपूर्ण वर्ल्ड कप स्पर्धेत कमाल सातत्य राखलं. तिने 9 मॅचेसमध्ये 54.25च्या सरासरीने एकूण 434 धावा केल्या आणि वर्ल्ड कपच्या एकाच आवृत्तीत सर्वाधिक धावा करण्याचा मिताली राजचा भारतीय रेकॉर्ड धुळीला मिळवला. तिच्या कामगिरीत एक शतक आणि 4 अर्धशतकाचा समावेश आहे. तिने प्रतिका रावल सोबत अनेक महत्वाच्या जोड्या केल्या. विशेषतः न्यूझीलंड विरुद्धच्या महत्वाच्या मॅचमध्ये तिने 95 चेंडूत 109 धावांची धमाकेदार शतक साकारलं, ज्यामुळे टीम इंडियाने उपांत्य फेरीत धडक मारली. अंतिम मॅच मध्येही तिने 45 धावांची निर्णायक खेळी केली. युवा ओपनर प्रतिका रावल हिनेही वर्ल्ड कप मध्ये आक्रमक फलंदाजी करत आपली अमिट छाप सोडली. लीग मॅचेस मध्ये ती स्मृती मंधानानंतर टीम इंडियाची दुसरी सर्वाधिक धावा करणारी खेळाडू होती. 6 मॅचेस मध्ये तिने 51.33च्या सरासरीने एकूण 308 धावा केल्या, ज्यात एक शतक आणि 2 अर्धशतकांचा समावेश आहे. न्यूझीलंड विरुद्धच्या मॅच मध्ये तिने 134 चेंडूत 122 धावांची अविस्मरणीय शतक केली. या मॅच मध्ये स्मृती आणि प्रतिका यांनी 212 धावांची रेकॉर्ड तोडणारी ओपनिंग जोडी केली, जी वर्ल्ड कपच्या इतिहासातील टीम इंडियाची सर्वात मोठी जोडी ठरली. दरम्यान बांगलादेश विरुद्धच्या शेवटच्या लीग मॅच मध्ये तिला दुखापत झाल्यामुळे ती सेमीफायनल आणि फायनल मधून बाहेर पडली, ज्यामुळे शफाली वर्माला संधी मिळाली. प्रतिका रावलला टीम इंडियातून बाहेर जावं लागलं, पण तिथंही तिने टीम इंडियाची साथ सोडली नाही. प्रतिका वेळोवेळी टीम इंडियाला मानसिकदृष्ट्या आधार देत. अशी ही भारतीय महिलांच्या संघाची कहाणी प्रत्येकाला प्रेरित करेल. स्मृती आणि प्रतिका सारख्या खेळाडूंच्या जोडीमुळे वर्ल्ड कपचा विजय केवळ ट्रॉफी जिंकण्यापुरता राहिला नाही, तर तो मन जिंकणारा देखील झाला. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.